साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये एकतीस जानेवारी रोजी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमात अनेक छोट्या मोठ्या चोरीच्या घटना देखील घडल्यात. चोरी करणाऱ्या चार महिलांची टोळी राहुरी पोलीस पथकानं रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन करून गजाआड केली आहे. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये एकतीस जानेवारी रोजी संध्याकाळी राहुरी बाजार समितीच्या मुळा सूतगिरणी मैदान, राहुरी फॅक्टरी या ठिकाणी राष्ट्रीय सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सोहळ्यास जिल्ह्यामधीलच नव्हे तर राज्यामधील माऊलींचे सेवेकरी मोठ्या संख्येनं हजर होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा मोठा बंदोबस्त कार्यक्रमस्थळी तैनात करण्यात आला होता. तरी देखील छोट्या मोठ्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. एका महिलेच्या गळ्यामधील सोन्याचं गंठण चोरून नेण्यात आलंय. सदर महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चोरीची फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुराडे, सचिन ताजने, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि बीड येथून चार महिलांच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय. केशर सुखदेव जाधव, गवळण पांडुरंग गायकवाड, पूजा विशाल वाघमारे आणि पूजा विशाल मोहिते अशी ताब्यात घेतलेल्या महिलांची नावं आहेत. पोलीस पथकाकडनं त्यांची चौकशी सुरू आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. राहुरी पोलीस पथकाच्या या कारवाईचं अनेकांनी मोठं कौतुक केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.